नमस्कार, स्वागत आहे तुमचं स्वदेशी टेस्ट किचनमध्ये. तर आज मी बनवणार आहे पडवळची भाजी. त्यासाठी आहे ना पडवळ घेतले स्वच्छ धुवून. आता हे स्वच्छ धुतल्यानंतर त्याच्यावरचे हे साल जे आहे ना हे काढून घ्यायचे आणि मग ते बारीक कट करून घेणार आहे. आणि हे जे अख्खे मसूर घेतले आहे ते मी स्वच्छ धुवून फक्त टाक थोडंसं पाणी टाकूनच शिजवणार आहे. आधी शिट्टी वगैरे कुकरला घेणार नाही आहे. तर मग अशा पद्धतीने मी बनवणार आहे, तर तुम्ही एकदा पूर्ण व्हिडिओ बघा. तेल घ्यायचं आहे. हे पडवळ जे आहे ना कट करताना त्याच्या आतमध्ये ना हे बिया असतात, त्या खूप कडक असतात, त्याच्यामुळे ते काढून टाकायच्या, त्या नाही घ्यायच्या. आणि वरचे साल पण काढून घ्यायचे त्याचे. मोहरी, लसूण घ्यायचा. लसूण जो आहे ना तो बारीक नाही ठेचायचा आहे, थोडासा जाडसर घ्यायचा ठेचून. कांदा, पडवळची भाजी जी आहे ना ते एकदम झटपट दहा मिनिटात होते. कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मग परतल्यानंतर मग हळद घ्यायची, लाल तिखट, थोडासा गरम मसाला घ्यायचा आहे, चवीनुसार मीठ. हे छान परतून घ्यायचं. हे मसूर, मसूर टाकून खूप छान लागते भाजी. यात आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि दहा मिनटं झाकण ठेवायचं याला. तर झाले आहे आपले दहा मिनटं. भाजी बघायची छान बनवून झाली आहे, शिजली आहे. तर रेडी झाली आहे आपली पडवळची भाजी. तर अशी तुम्ही एकदा ट्राय करा. तर रेडी झाली आहे आपली पडवळची भाजी अख्खा मसूर टाकून. तर तुम्ही एकदा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्ही नेहमी बनवाल. तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.